हे दुर्दैव आहे खरं तर, की मला वाटतं ह्याच्यात कुठला पक्ष येत नाही. ह्याच्यात एक महिलेशी एक पुरुष वाईट वागतोय, त्याची नोंद ही समाजानेच घेतली पाहिजे. आणि आज जे काय होतंय, मला वाटतं आज पक्षाच्या वतीने आदरणीय जयंत पाटीलजी हे संसदेत काढणारच आहेत, पण अतिशय घाणेरडी भाषा त्या माणसाने या मुलीबद्दल वापरली, तिची जात काढली, तिच्याबद्दल अतिशय घाणेरड्या, म्हणजे मी असा विचारच करू शकत नाही. अशी गोष्ट जर आमच्या पक्षात कधी झाली असती तर मी ओपनली त्याला एकदा एवढं झालेलं नसतानाही कंडेम केलेलं आहे. आणि ह्या गोष्टी कधीही महाराष्ट्रात घडलेल्या नाही. हे दुर्दैव आहे. हे अनेक वेळा महिलांच्या सबलीकरणाबद्दल अगदी खोकल्या भाषे करतात. तुम्हाला स्वतःलाच दिसतंय त्यांच्या संघटनेत काय घाणेरड्या गोष्टी चाललेल्या आहेत. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं आणि त्या बिचाऱ्या महिलेचं की तिची संघटना तिला साथ यावेळीच देत नाही.
भाजपही पाठराखण करतोय कुठेतरी, एकीकडे नैतिकतेच्या मुद्द्यावर ते पुढे आले.
नैतिकतेबद्दल ते नेहमीच बोलतात, त्याच्यामुळे they never practice what they preach हे तर दिसतंच आहे आपल्याला, प्रत्येक गोष्टी तर दिसतंय. पण एका महिलेची बाजू त्यांनी मनमोकळेपणे, जे मला वाटतं भाजपचे जे नेते आहेत त्यांनी खुले दिल याच्यावर बोललं पाहिजे.
ते देऊन टाक. देऊन टाक. देऊन टाक.
ती करून घेताय हा 10 दिवसात.
हो, हो, करतो ताई.
शैलेश प्लीज तुमचं लक्ष असू द्या.
हो हो.